नमस्कार, माझ्या सर्व मित्रमैत्रिणींचं माझ्या चॅनलवर कविता's किचन आणि व्लॉग मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ मंडळी, कशा आहात तुम्ही? तर आज मी तुमच्यासोबत गोपाळ काला स्पेशल गोकुळाष्टमी मथुराचे पेढे त्याची रेसिपी शेअर करत आहे. तर मैत्रिणींनो, माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पावशेर खवा घेतलेला आहे, याचं मी दूध आटवून हा घरी तयार केलेला आहे. तर मी आदल्या दिवशीच हे करून ठेवलेलं होतं. तर आपल्याला रेसिपी आता इथे मी गॅस चालू करून घेते, कढई ठेवलेली आहे आणि आता इथे आपण थोडंसं तूप टाकून घेणार आहोत कढईमध्ये. तर आता त्यात आपल्याला खवा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे, पाहू शकता तुम्ही. तर आपल्याला हा व्यवस्थित भाजून घेतल्यावरच मग आपले पेढे छान येतील. तर आता इथे मी खवा काल रात्रीच फ्रीजमध्ये ठेवलेला होता करून, त्याच्यामुळे तसं असा घट्टसा झालेला आहे. तर आता हा आपल्याला व्यवस्थित कढईमध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे मैत्रिणींनो. मैत्रिणींनो, माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तरच माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा आणि कोणी कोणाला अनसबस्क्राईब करू नका प्लीज, कारण प्रत्येकाची मेहनत असते व्हिडिओमध्ये. तर आपल्याला आता इथे व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे खवा. आता आपल्याला हे कंटिन्यू हलवत राहायचं आहे, कारण आहे ना खवा चिकट असतो, त्याच्यामुळे तो लगेच कढईला लागतो. तर त्याच्यामुळे आपल्याला कंटिन्यू हलवत राहायचं आहे. तर आता इथे मी थोडंसं वेलची आणि सुंठ त्याची पूड घालून घेते. तर ह्याच्याने आपल्या पेढ्याची चव खूप छान येते. तर पाहू शकता तुम्ही, इथे मी थोडंसं गरम होता खवा तेव्हाच त्यात घालून घेतलेलं आहे. इथे मी अर्धी वाटी पिठी साखर घेतलेली आहे, पण मी सुरुवातीला चार चमचे घालून घेते, कारण आहे ना एकदमच गोड पण नको व्हायला म्हणून. तर मी त्या हिशोबाने अर्धा आधी चार चमचे घालून घेतली आणि नंतर मग आपण लागल्यास अजून टाकून घेणार आहोत. पण मला पूर्ण पेढा बनवायला अर्धी वाटी पिठी साखर लागलेली मैत्रिणींनो. तर प्रमाण एकदम बरोबर बरोबर आहे, तुम्ही करून पहा. आता इथे मी उर्वरित पण टाकून घेते आणि आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, पण गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि थोडंसं खवा गार होऊ द्यायचं आहे, म्हणजे एकदम, कारण गरम याच्यात व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत मैत्रिणींनो. आणि आता आपण तुम्हाला वाटलं तर तुम्ही पिठी साखर घालून पण पेढे बनवू शकता, पण मला ना अजून थोडेसे व्यवस्थित बनवायचे होते, त्याच्यामुळे मग मी ना पाच मिनटं गॅस चालू करून घेतला आहे कढईवर आणि पाच मिनटं आपण कढई चांगली गरम करून मग ते व्यवस्थित भाजून घेणार आहोत हा सर्व खवा. आणि भाजल्यावर मग आप जसा गोळा तयार होईल ना मग त्याचे आपण पेढे तयार करून घेणार आहोत. एकदम हलवाई स्टाईल पेढे तयार होतात हे, तर तुम्ही एकदा करून पहा. पाहू शकता आपला पाच मिनिटानंतर गोळा तयार होऊन गेलेला आहे आणि खूप छान पेढे आलेले आहेत. एकदा तुम्ही करून पहा मैत्रिणींनो अशा पद्धतीने, आणि अगदी सोपे, खूप काही वेळ लागत नाही याला. खवा जर तयार राहिला ना तर अगदी कमी वेळेत होतात हे, तर तुम्ही करून पहा एकदा. आता आपला गोळा तयार आहे, तर इथं आता आपला थंड थंड करून घेणार आहोत दहा ते पंधरा मिनटं बाजूला ठेवून. आणि आपला गोळा छान तयार झाला की थंड झाला की मग आपण थोडंसं हाताला तूप लावून त्याच्या वड्या तयार करून घेणार आहोत. तर पाहू शकता आता इथे आपलं मिश्रण तयार आहे. तर आता मी इथे थोडंसं तूप लावून घेतलं हाताला आणि आता ह्याचे छोटे छोटे गोळे तयार करून मग तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही पेढा तयार करू शकता. तर इथे मी अशी छोटी गोल करून घेते वडी आणि ती थोडीशी मी पिठी साखरमध्ये मिक्स करून घेतली आणि हा एक चमचा घेतला आहे, त्याच्याने मी थोडंसं आकार देऊन देते.
आता इथे मी पुन्हा एक पेढा तयार करून घेते आणि पुन्हा आपल्याला व्यवस्थित आकार देऊन द्यायचा आहे गोल आणि पुन्हा आपल्याला पिठी साखरमध्ये मिक्स करून मग त्याला मी चमच्याने व्यवस्थित शेप देणार आहे. पाहू शकता तुम्ही, शेप तुम्ही तुमच्या चॉईसनुसार देऊ शकता. तर पाहू शकता आपले पेढे किती छान झाले. एकदा करून पहा, खाऊन पहा.